नमस्कार, Kalyani's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झणझणीत चमचमीत अशी मटकीची उसळ बनवतोय. करायला अगदी सोपी, कमी साहित्यामध्ये बनते आणि चवीला एकदम छान लागते. चला तर आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण मटकीला मोड आणून घेतलेले आहेत आणि यामध्ये पाणी घालून याला स्वच्छ दोन वेळा धुवून घ्यायचे. अशा प्रकारे चोळून धुतल्यामुळे काय होतं, मटकीची जी वरील टरफलं असतात ती निघून जातात, म्हणजे आपल्या भाजीमध्ये ती वर तरंगत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे मटकी दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. मटकी स्वच्छ धुवून आपण पाणी निथळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा आपण एक मिनिटभर छान असा परतून घेणार आहोत की ज्यामुळे कांद्याचा कच्चेपणा देखील जाईल, कांदा छान सॉफ्ट होईल आणि कांद्याचा जो उग्र वास असतो तो देखील कमी होईल, म्हणजे आपल्या भाजीला कांद्याचा कच्चा वास येणार नाही. त्यामुळे कांदा आपण छान असा परतून घेतलेला आहे. कांदा आपला छान असा परतलेला आहे, छान सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यामध्ये कढीपत्त्याची दहा ते बारा पानं घालून घेऊयात. कढीपत्ता आपण छान सुगंध येईपर्यंत परतून घेऊयात. कढीपत्ता देखील आपला छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये मीडियम साईजचा टोमॅटो अगदी बारीक कापून आपण यामध्ये घातलेला आहे. टोमॅटो हा मटकीच्या उसळमध्ये नेहमी घालावा, यामुळे मटकीच्या उसळला खूप छान अशी चव येते. टोमॅटो घातल्यानंतर एक मिनिटभर टोमॅटो व्यवस्थित असा परतून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मिठामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर शिजतील आणि अगदी सॉफ्ट शिजतील, त्यामुळे लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ व्यवस्थित मिक्स करूयात आणि आलं लसणाची पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट देखील आपण छान अशी परतून घेऊया. आलं आणि लसणाचा पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत आपण एक मिनिटभर ही पेस्ट छान अशी परतून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट आपली व्यवस्थित अशी परतून झालेली आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर घालूयात. जिरे पावडर आणि धने पावडर व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत, छान अशी मिक्स करून घेणार आहोत. आणि एक मिनिटभरानंतर आता यामध्ये आपण जी मटकी धुवून स्वच्छ घेतलेली आहे ती यामध्ये घालून घेऊयात. आता ही मटकी आपण अगदी व्यवस्थित अशी एक दोन मिनिटे तेलामध्ये परतून घेणार आहोत. छान मसाल्यांमध्ये आपण ही मटकी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे तेलामध्ये मटकी भाजून घेतल्यामुळे काय होतं, मटकीला जो थोडासा वेगळा असा वास असतो तो पूर्णपणे कमी होतो आणि matkichiusal चवीला खूप छान लागते.
मटकी घातल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी हाय करायची आणि हाय फ्लेमवरच ही मटकी आपण एक मिनिटभर छान अशी परतून घ्यायची, म्हणजेच भाजून घ्यायची.
आता इथं पहा, एक ते दीड मिनिटे मटकी आपण छान अशी परतून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि मंद आचेवर असताना आता यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घालूया. इथं मी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे, तुम्ही तुमच्याकडे जो असेल तो घालू शकता आणि आपल्या आवडीनुसार तिखटाचे प्रमाण ठेवायचे.
आता लाल तिखट म्हणजेच आपला कांदा लसूण मसाला मटकीमध्ये अगदी व्यवस्थित असा मिसळून घेऊयात. इथं तुम्ही पाहू शकता एक मिनिटभर छान असा हा कांदा लसूण मसाला यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता कांदा लसूण मसाला म्हणजेच लाल तिखट छान असा मटकीमध्ये मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण आपल्याला भाजी कितपत पातळ करायची आहे त्या प्रमाणात पाणी घालायचं. इथं मला मटकीची अगदी छान अशी फडफडीत उसळ करायची आहे, त्यामुळे इथं मी एक वाटीभरच पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचा कमी जास्त वापर करू शकता,
पण इथं कोमट पाण्याचाच वापर करायचा. पाणी घालून व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यावर झाकण लावून याला आपण पाच ते सहा मिनिटे शिजवून घेऊयात.
तर इथं पहा, पहिले दोन ते तीन मिनिटे झाल्यानंतर मी झाकण उघडलेलं आहे. मटकी छान अशी शिजत आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि परत याच्यावर झाकण ठेवून परत आपण एक चार ते पाच मिनिटे छान अशी ही मटकी शिजवून घेणार आहोत.
मध्ये एक दोन तीन वेळा आपण झाकण उघडून ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे मटकी एकसारखी शिजते, अगदी व्यवस्थित शिजते.
परत एक तीन ते चार मिनिटांनी आपण झाकण उघडलेलं आहे. यामध्ये बऱ्यापैकी पाणी आहे. आता हे पाणी पूर्णपणे कमी होईपर्यंत ही उसळ आपण शिजवून घेणार आहोत. भाजीला रंग किती छान सुरेख असा आलेला आहे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे प्रवासामध्ये न्यायला किंवा टिफिनसाठी हा एक उत्तम पर्याय आहे आणि अशा प्रकारे अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये चवीला भन्नाट अशी मटकीची उसळ तयार होते. इथे तुम्ही पाहू शकता. आता परत एकदा आपण याच्यावर झाकण लावून शेवटची तीन ते चार मिनिटे ही आपण उसळ शिजवून घेणार आहोत. इथं तुम्ही पाहू शकता परत एक तीन ते चार मिनिटांनी आपण झाकण उघडलेलं आहे आणि भाजीतलं पाणी पूर्णपणे कमी झालेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे अगदी कमी वेळात चवीला भन्नाट अशी मटकीची उसळ तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.